9999चा वर्ग काढा म्हटलं की लगेच कॅल्क्युलेटर घेशाल किंवा 9999 वर्ग तुम्ही सोडवणार नाही. का बर? कारण खूप मोठी स्टेप फॉलो करावं लागेल. गुणाकार करायचा का शॉर्टकट वापरायचा याच्याच टेन्शन मध्ये आपण राहू. तुम्हाला सांगतो, 9999 ला एक पॅटर्न लक्षात घ्या. 999 कायम आले की हे जे 99चा वर्ग करायचा ना आपल्याला, 99तून एक काढा 98, पटलं? 99तून एक काढा 98. आणि काय करायचं, हा 9 आहे, या नवाला साठी एक शून्य लिहा. जेवढे 9 तेवढे शून्य. आणि हा जो 8 आहे ना, या 8ला 9 करायचंय. 8त किती मिळवले 9, 8त 1 मिळवला 9, मग इथं 1 लिहायचा. उत्तर आलं 9801. 999चं कसं सर? 999तून 1 काढा 998. किती वेळेस 9 आहे बाळांनो? 2 वेळेस. 2 वेळेस 0 लावा आणि या 8ला 9 करायचं, तर या 8त 1 मिळवल्यावर 9, हा 1 इथं लिहा. झालं, उत्तर आलं 9,98,001. आणि हो, स्वप्न असेल ना वर्दी, तर आजच घ्यायच्यात गर्दीतून वर्दी बॅचेस. याची लिंक स्टोरी बायो हायलाइटला आहे. आणि हो, तुम्हाला तर कळालं आता 9999चा वर्ग तुम्हाला काढायचा आहे, जो की प्रश्न मी पुढे ठेवलाय, आणि याचं उत्तर कमेंट पण करायचंय. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.